तो चष्मा काढ.
हा.
बरोबर आहे.
चष्मा काढ.
डोक्याचा चष्मा काढा.
नको बाई, माझ्या डोळ्याला जायला लागेल हवा चौकन डोळा.
एवढी बी येते ह्यो डोळ्याला. मी तासभराबाईत बिन चष्म्याचा, आपल्याला काय फरक नाही वाटत.
का उघडं दिसायचं. ऑपरेशन करून झाले 2 महिने.
दिसत नाही ना.
मला अजून 8ही दिवस नाही.
खरंच, पण चष्म्याने ना अशी भारी दिसते तू. बास रे बास.
लय भारी दिसते.
खरंच भारी दिसते.
मला बदरत वाट.
आता भद्र तोंड आहे.
मग कसं?
सकाळी फोटो काढाय ना मोबाईलमध्ये, तोंड कसं आहे पाहिजे तू.
नाही.
तुम्हाला काढता येत नाही मोबाईल मध्ये.
मी त्याचे काढून काढू.
आता ठेवलंय ना डॉक्टरच्या मालिकावाने.
करा सुरू. करा सुरू सरावायची.
नाही ना, आता सरबत मोठी.
सर्वायची.
सर्वाई सर्वाई.
सर्वाई सर्वाजी.
सर.
ती म्हणतात, ती डॉक्टरने विचारलं, आजी चष्मा का आलाय? म्हणजे शिवाय माझा दिसतंय का? म्हणजे हा. मग चष्मा का आला? म्हणजे माश हे काय म्हणते त्याला?
शिवाय.
नाही रे. डॉक्टरच्या मालिकातली सर्व आजी.
डॉक्टरच्या मालिकातली सर्व आजी का?
आहे.
आहे.
तिच्यासारखं नाही मला बोलता येणार.
आहे. आहे.
सर्व आजी नाही कडाक्या काठी घेतीन अशी शादी ती कसा कस माणसाला मी शा नाही देत.
काय गरज पडेल? अहो, आपण का म्हणतो शादीत?
मी गरीब आहे.
तेच तर म्हणतो, गरिबी गरीब गाईन काट्या म्हणून काय काय कोट्या काय अशी ती गरीब बाई.
का पट्या काही. बसा बसा.
ती गरिबी.
हे.
नको गुरु तुम्हाला गप नालायक सर.
नका तुम्हाला गप हा.
माझ्याकडे बाकी शिल्लक काय राहिलं नाही.
आणि माया का तुमचं काहीच नाही राहील. तुमची माई उद्यापासून कट्टी पाहू कोण कोणच्या का काय वागत.
आता मला कुठलं ना डोळा ऑपरेशन केलं म्हणून.
आणि माया नाही कुठेल का?
नाही, तो काय कुठले मला कुठले मला दिसत नाही. खरं ती डॉक्टरची सर्वाई.
हं? डॉक्टरची सरुबाई.
आहे ना मग.
काहीच फरक नाही.
तुम्ही डॉक्टर तर मी सर्वाई. काय बिघाड तुम्ही हो डॉक्टर.
मी आला म्हातारपणाला डॉक्टर हो.
मग काय झालं झालं?
पण ती सर्वाई.
डॉक्टरची सरुबाई.
डॉक्टरची सरुबाई नाहीये, डॉक्टरची आजी, डॉक्टरच्या बायकोची आजी.
डॉक्टरच्या बायकोची आजी.
अजून त्यांचं लग्नच कुठं झाले बायको बनायचं
लग्न नाही.
झालं.
नाही झाले.
हा, हे म्हणत्यात तू डॉक्टरच्या मालिकातली सर्व आजी दिसती. मी खरंच दिसते का? तुम्हाला वाटत काय म्हणून?
आहेच.
नाही, मी खरं सांगते, नाहीच तिच्यासारखी मी.
आहेच.
तुम्हाला वाटत का नाही? माझं नाव सरुबाई आहे, पण मी सरुबाई नाही, सरुआजी नाही.
शिंग फुटायचे राहिली सर्व आजीला.
Tata bye bye.
Bye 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 bye.
येडे वावाड्यावर लाय पण सर सरप्राईज करा. येत नाही मला, समजून घ्या. अडाणी बाई.
अडाणी बाई.
खायला नाही खायला.
मला नाही येत ते, मरू दे तिकडं.
गोड गोड खायला साऱ्यांनाच लागत आहे का नाही?
मा इतकं नाही लागत कोणाला.
तुम्हालाही लागत का नाही गोड खायला? गोड असल्या कोणी खात.
मा इतकं नाही कोणी खात.
आणि मग मला काय म्हणता गोड कशी गोड खायला लागत आहे.
मी का म्हणलं तुला? मी म्हणतोय मला लागत आहे गोड खायला.
यांना रोज इटल्या लागत आहे, इटल्या सांबार इकत्रीच पिझ्झा पिझ्झा, डोसे, इटल्या, सांबार,
आता कोण आहे मला कोण आले ना? त्याच्यामुळंच मी इतकं, त्याच्यामुळं एवढा टाईट झालो मी.
चटावले चटावले गोड गोड खायला. अडकला कोला त्याच राणी गेला. देवाला इटल्या, देवाला सांबार, देवाला उतापा. उतापा राखा का उतापा येईल.
गणपती उठला मग का काय?
उतापा खाऊ नका म्हणलं, उतापा येईल. आज गणपतीची बन बंद बंद झाली, त्याचा आनंद बंद झाला. गेला बिचारा आंघोळीला. आज किती आंघोळ देणार?
म्हणून येडे उको काढायचा मोकळीक मिळाली काय?
हा मग आता त्याच्या आवाजात त्याचा आनंद होता 10 दिवस.
पण इडला भात मोकाच गेला.
नाही वाजलं मग. Bye bye.
Bye bye.
या मुड्यावानी का वागायच्या इकडं बा या बाईचपर्यंत इकडं हात पार असा
आता लतो पण हाय तर तेवढी मग काय करू जा रे.
चालू होती का तुमची? Bye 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 bye.
Bye bye बेतडाच्या बाहेर जावाय.
उठले म्हणतील काय झालं या मग तिला काऊन हात
येत मध्ये बेतडाच्या बाहेर जायचं जायचं लुटून.
अहो तोच बाय बाय सुद्धा
काय
त्या
कधी
मी ना तुम्हाला ना ते येडीचे लोक नाव ठेवतील तुम्हाला त्या हाताला असा केला निबरेच जणाटा मारे.
कबूल.
मग काय आता गाचा गाचा गच केले त्या माणसाला.
एकदाही दिला नाही. आता करतात लोक बस बाय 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 केला नाही.
हा
तू कशी करते बाय बाय? कशी करते?
अशी करते का?
मग असा करू का? हात मोडून काढू उद्या कट नको, हातच नको, लई लांब आहे त्याला.
येड्यामध्ये दाखवू नको कर, चालू आहे, बंद कर.
काय
काही असं इद्र हे असे पकडत आणायचे आणि असं करायचं.
बघायच्या
बायांना गचके द्यायची.
माया नगरची काय परखे
किती गचके दिली असे बाय असे.
लागत तेवढं डोकं आहे, तेवढं डोकं आहे, उडून पडेल बाजूला.
तुमचेच हात लाग तुमचेच हात लागते माणसाला.
कोणी देणार नाही मला बघ या डोकं आमचं देशील का तू?